नर्मदे हर, हर हर नर्मदे. शिवतत्वाला समजून घेणे मानवाला तरी एका जन्मात शक्य नाही. भगीरथाने जेव्हा गंगेला स्वर्गातून पुन्हा पृथ्वीवर आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यावेळेस भगीरथाने शंकरांची जी स्तुती केलेली होती, त्यांच्या अलंकारांचं जे महात्म्य वर्णन केलेलं होतं ते आज पाहू आणि त्यामधूनच शिवतत्वाला जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्रिशूल हे भगवान शंकरांचे मुख्य आयुध आहे. त्रिशूलाला वरची तीन टोके असतात, ती अग्निज्वालेच्या रूपात आहेत. ही तीन टोके एकत्रित होऊन दिव्य शक्ती निर्माण होते. सत्व, रज, तम ही तीन टोके दाखवतात. शिवशंकर हेच त्रिगुणांचे अधिकर्ते आहेत. कफ, वात, पित्त दाखवणारे प्रकृतीचे हे प्रतीक आहे. त्याचबरोबर आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक त्रिविध तापांचे सार्वभौमत्व देखील त्रिशूल दाखवते. जीवनाच्या तीन अवस्था बाल, यौवन आणि जरा या दाखवण्याचा प्रयत्न देखील त्रिशूल करते. तीन मुख्य आश्रम धर्म, अर्थ आणि काम यांचा सुवर्ण संगम म्हणजे त्रिशूल होय. त्याचबरोबर योगशास्त्रातील तीन नाड्यांचे प्रतिनिधित्व म्हणजे इडा, पिंगला, सुषुप्ती यांचे प्रतीक म्हणजे त्रिशूल होय. तीन नाड्या ब्रह्मज्ञानाची केंद्र आहेत, यांनाच त्रिवेणी संगम म्हणतात. तीन लोकांचे चिंतन देखील आपल्याला त्रिशूल दर्शवतो, भूलोक, स्वर्ग आणि पाताळ. त्याचबरोबर तिन्हींवर स्वतःचे अधिराज्य गाजवणारे द्योतक उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा निर्देश देखील त्रिशूल करते. तर स्वतःच ब्रह्म, विष्णू आणि महेश होऊन जगताचे संवर्धन घडवून आणणारी महाशक्ती म्हणजे त्रिशूल होय. पुढचा अलंकार शिवांचा गळ्यातील सर्पहार म्हणजे ज्याने स्वतः काळावर अधिराज्य गाजवून फुलाच्या हारांप्रमाणे काळाचा स्वीकार केला आहे. नाग ही विषाची मात्रा दाखवणारी दिव्य औषधी आहे. विषामुळेच अमृताचे सौंदर्य खुलते असे यातून आपल्याला प्रतीत होते. त्याचबरोबर आपल्या शरीरात असलेली कुंडलिनी शक्ती देखील सर्पाच्या आकारातच सुप्त अवस्थेत असते. त्यानंतर तिसरा अलंकार डमरू हे अक्षरब्रह्माचे व नादब्रह्माचे प्रतिनिधित्व करते. डमरूच्या आवाजामधून व्याकरणशास्त्राचा उदय झाल्याचे महर्षी पाणिनींनीच लघु सिद्धांत कौमुदीत वर्णन केलेले आहे. व्याकरणशास्त्राचे प्रत्यक्ष सदाशिव हेच जनक आहे. डमरूचा नाद हे आकाशाचे प्रतिनिधित्व करते. शिवांचा निवास हा स्मशानात असतो, कारण योग अग्नीमुळे सर्व वासना क्षीण होतात. आत्म्याचेच पवित्र ध्यानात आल्याने अमंगलाचा नाश होऊन सर्व ठिकाणी पवित्रच दिसते. साधकाला जर निज ध्येयापर्यंत पोहोचायचे असेल, सर्व मायावी प्रलोभनापासून दूर राहून एकांतात निवास करून निज तत्वाचे ध्यान करायचे असेल तर स्मशानासारखी शांतता अन्यत्र कोठेही मिळणार नाही.
त्यानंतर भस्मत्रिपुंड. भस्मत्रिपुंड हे देखील ज्ञान, भक्ती आणि कर्म शिकवणारे आहे. सकल देहाचा विनाश झाल्यावर केवळ भस्मरूपानेच शिल्लक राहणार, म्हणून जीवाने कोणत्याही भ्रमात राहू नये, शाश्वत परब्रह्म हेच सत्य मानावे असे ते वर्णन करते. हातातील कमंडलू हे शुद्ध भावाचे, मर्यादेचे व अहंकाराचे नष्ट करणारे असल्याने अपरिग्रह सूचक आहे. भगवान शंकर यांनी व्याघ्रचर्म परिधान केलेले आहे. व्याघ्रचर्म हे दिशांचे, प्रलय शक्तीचे, सर्वे सर्वा असणारे इंद्रिय गोचर, अधिकार प्राप्ती झाल्यावरही सिद्धी कशा पचवाव्यात याचा प्रत्यय होणार नाही याची दक्षता साधकाने घ्यावी हे वर्णन करणारे असे शिवाचे हे अलंकार आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.